ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिका 1 ऑक्टोबर 2016 पासून अस्तित्वात आली असून पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये तत्कालीन पनवेल नगर परिषद, सिडको क्षेत्रातील 18 गावे व मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रामधील 11 गावांचा समावेश होतो. पनवेल महानगरपालिकेचे एकूण क्षेत्रफळ 110.06 चौरस किलोमीटर असून खारघर नोड, खारघर, ओवे, तळोजे, पाचनंद, पेंधर, नावडे, महाराष्ट्र औद्योगिक विकास प्राधिकरण क्षेत्र व नवी मुंबई विशेष आर्थिक प्राधिकरण क्षेत्र वगळून एकूण 60.78 चौरस किमी क्षेत्रासाठी सुधारित व एकत्रित प्रारूप विकास आराखडा 2044 तयार करण्याकामी 9/9/2019 रोजी महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966चे कलम 23/1 अन्वये इरादा जाहीर केला आहे.
प्रेझेंटेशन केलेलं आहे, काय नक्की आहे?
महाराष्ट्र टाउन प्लॅनिंग अधिनियम याच्या अनुषंगाने आपण पनवेल महानगरपालिका क्षेत्राचा ड्राफ्ट डेव्हलपमेंट प्लॅन आपण प्रसिद्ध केलेला आहे. याच्यामध्ये सिडकोचं क्षेत्र सोडून सुमारे 60.78 स्क्वेअर किलोमीटर एरियाचा, याच्यामध्ये MARमधले 11 गावे आहेत, जुनी पनवेल नगरपालिका आणि उर्वरित क्षेत्र अशा 60.78 स्क्वेअर किलोमीटरमध्ये कोणकोणत्या स्वरूपाच्या सुविधा आपण नागरिकांना द्याव्यात या बाबतीमध्ये शास्त्रशुद्धरित्या आपण ह्या क्षेत्राचा ELU, existing land use plan आपण तयार केला होता 2020 साली. आणि मग नागरिकांना काय काय सुविधा लागणं अपेक्षित आहे याचा विचार करून त्यांना कोणकोणत्या गावामध्ये काय काय गरजा आहेत त्यानुसार त्या ठिकाणी शाळांची गरज, बगीच्यांची गरज, सार्वजनिक वाहनतळांची गरज अशा सगळ्या सुविधा, घनकचरा व्यवस्थापनाच्या अनुषंगाने असलेली जागेची निकड या अनुषंगाने आपण आरक्षणं प्रस्तावित केलेली आहेत. या आरक्षणाच्या बाबतीमध्ये पुढच्या भविष्यातली जी काही या भागामधली जी काही लोकसंख्या होणार आहे तिचा विचार करून म्हणजे अंदाजे 12 लाख लोकसंख्या या 60 स्क्वेअर किलोमीटर एरियामध्ये येणार आहेत. त्यानुसार त्यांना सुविधा काय काय देणं अपेक्षित आहे त्यानुसार त्याचा विचार करून आपण त्या ठिकाणी सुमारे 42 शाळा, 42 खेळांची मैदाने, 112 बगीचे आणि वैद्यकीय सुविधा 47 ठिकाणी अशा प्रकारे आपण आरक्षण त्या ठिकाणी टाकलेले आहेत. पनवेलच्या परिवहन व्यवस्थेच्या अनुषंगाने धानसरला आपण तिथे मोठा डेपो ह्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त अनेक ठिकाणी बस स्टँडची व्यवस्था आपण त्या केलेली आहे. या व्यतिरिक्त आडिवली येथे आपण अम्युजमेंट पार्कची व्यवस्था करतोय. तळोजा मजकूरला मेडिकल हब आपण तिथे हे करतोय 25 एकरचं. ट्रक टर्मिनलची व्यवस्था आपण त्यात केलेली आहे. मँग्रोव्ह पार्क हे एन्व्हायरमेंटच्या अनुषंगाने आवश्यक आहे, कामोठ्याला आपण मँग्रोव्ह पार्कची तिथे हे करतोय. बेघरांसाठी 7 एकर जमिनीवरती आपण त्यांच्यासाठी घरे आपण बांधणार आहोत. असे एकूण 629 आरक्षण आपण प्रस्तावित केले आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा नागरिकांना उपलब्ध होण्यासाठीचे नियोजन आम्ही केलं आहे. आणि या आम्ही जे प्लॅन तयार केला आहे त्याच्या बाबतीमध्ये हा नागरिकांना पाहण्यासाठी कार्यालयामध्ये, कलेक्टर ऑफिसला, ADTP कार्यालयामध्ये सगळ्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. वेबसाईटवरती पण टाकलेला आहे. ज्या नागरिकांना या आरक्षणाच्या जमिनीच्या बाबतीमध्ये कुठली माहिती पाहिजे असेल ते त्यातून घेऊ शकतात आणि त्यांच्या जमिनीच्या बाबतीमध्ये किंवा सामाजिक सुविधांच्या बाबतीमध्ये कुठल्या प्रकारची सूचना, हरकती किंवा सूचना असतील तर त्या 8 सप्टेंबरपर्यंत महानगरपालिका कार्यालयाकडे दाखल करू शकतात. महापालिकेचं संपूर्ण क्षेत्र होतं 110.06 चौरस किलोमीटर आहे ते. त्यापैकी खाग्रज नोड, MIDC आणि NMSEZ याचं क्षेत्र जर का वगळलं तर आपल्याकडे पूर्ण DP आपण ड्राफ्ट DP तयार केला आहे. मग DP फॉर्मेशनच्या बाबतीमध्ये ज्या स्टेजेस आहेत त्यानुसार पहिल्यांदा एक्झिस्टिंग लँड यूज प्लॅन आपण तयार केला गेला होता. हा एक ड्राफ्ट DP आपण आता पब्लिश केला आहे. या ड्राफ्ट DPचं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 2034 साली आपली लोकसंख्या किती असेल, तर ती साधारणतः 9.68 लाख.